नमस्कार, मी अश्विनी, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई शहर हे झपाट्याने विकासाच्या मार्गाने जात आहे. तसेच दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या दरम्यान आ.मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये झालेल्या विकास कामांचा जोरदार सलग तीन वेळा बेलापूर मतदारसंघावर वर्चस्व ठरवणाऱ्या पहिला आमदार ठरले आहेत. त्याच अनुषंगाने आज सिडको सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांच्या समवेत आ.मंदाताई म्हात्रे बेलापूर मतदारसंघातील विविध प्रश्नांवर बैठक घेण्यात आली. तसेच प्रलंबित असलेल्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. यावेळी आ.मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत माजी नगरसेवक दीपक पवार, समाजसेवक विकास चोराड आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. संबंधित अधिकाऱ्यांसमोर उपस्थित केले. या सर्व प्रश्नांवर सिडको सहाय्यक व्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांनी सकारात्मक दाखवण्यात सदर प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यात येणार असल्याचे सांगितले आहे.
आज सिडकोमध्ये बैठक झाली जॉईंट एम डीबरोबर आणि या बेलापूर मतदारसंघामध्ये किंवा नवी मुंबईमध्ये काही मंदिरं लोकांनी पूर्वी बांधलेले आहेत, चाळीस चाळीस वर्ष झालेले आहेत. त्यांनी ज्यावेळी वसाहत निर्माण झाली त्यावेळी प्रत्येकाला वाटलं आपल्या इथे देव पूजापाठ करायला मंदिर असावं, बुद्धविहार असावे. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या समाजाची, कोणी सेवारामचं, कोणी अय्यप्पाचं, कोणी अंबे मातेचं, कोणी दुर्गा मातेचं, अशा पद्धतीने ही मंदिरं बनवलेली आहेत. ती कोर्टाच्या काही लोक कोर्टात गेल्यामुळे कोर्टाचा आदेश आलेला आहे की काही जागा हे व्हेरीफाय करून तोडा वगैरे. आता ही मंदिरं तीस तीस चाळीस चाळीस वर्षाची आहेत. तर आमचं सिडकोकडे एक मागणं होतं की तुम्ही आम्हाला पाचशे मीटरपर्यंत मंदिरं कायमस्वरूपी करून द्या, रेग्युलाइज करून द्या. आम्ही जे काही सामाजिक न्याय असतो, ज्या पैसे भरायचा असतो सोशल, तो आम्ही भरायला तयार आहोत म्हणून त्यासाठी बैठक झाली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की जी जुनी मंदिरं आहेत त्यांना आम्ही काही हात लावणार नाही, पण आताच कुठली सिडकोच्या जागेवर काही बनत असेल नवीन बांधकाम तर ते आम्ही तोड तोडत त्याच्यावर कारवाई करू. तसं ग्रामस्थांनी सुद्धा जुनी घरं असतील तर आम्ही कारवाई करणार नाही, पण जी लोकं आता कोणी नवीन बांधकाम करत असेल तर त्याच्यावरती आम्ही तोडक कारवाई केली जाईल.
त्याच्यानंतर त्यांच्याशी बसून तेच आम्ही त्यांना सांगितलं की काही आम्हाला वेगवेगळ्या प्रकल्पासाठी प्लॉट पाहिजेत. त्या प्लॉटसाठी त्यांनी सांगितलं की महापालिकेने मागणी करावी, ते आम्ही देऊ म्हणून. त्याचप्रमाणे लवकरच आम्ही, मी मगाशी एम डींशी जाऊन बोलून आली एका मीटिंगमध्ये, ते बोलले आपण हेच मंदिरासाठी वगैरे आपण एक मुख्यमंत्र्यांची पण बैठक घेऊ, कारण कोर्टाचे जे आदेश आले ते नियमावली वगैरे आम्हाला बघावी लागेल, कशा पद्धतीने यांना बसून देता येतील, त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पण जुनी आहेत त्यांना कुठेच हात लावलं जाणार नाही. आत्तापर्यंत सिडकोनी कोणाला स्वतः एक इंच जागा मोफत दिलेली नाही, मग ती पालिका असो किंवा एम एस सी बी असो किंवा रायगड भवन असो. सिडको ही एक संस्था आहे सरकारची आणि आपल्याला माहिती आहे ते टेंडर काढल्याशिवाय पूर्वी कसं होतं, इथे लोकं नव्हती येत. जेव्हा नवी नवीन सिडको निर्माण झाली त्यावेळी तुम्ही आता एम जी एम हॉस्पिटल बघाल किंवा शाळा कॉलेज बघाल, एक रुपया दराने शाळांना कॉलेजांना त्यावेळी जागा दिलेली आहे, कारण लोकं येत नव्हती आणि लोकांची गरज होती. हॉस्पिटल झाले पाहिजे, मार्केट झाले पाहिजे, शाळा कॉलेज झाली पाहिजे. आपण नव्या मुंबईतल्या बहुतेक शाळा आणि कॉलेज हे सिडकोने एक रुपया दराने त्या काळी दिलेलं आहे, काही ठिकाणी मोफत पण दिलेलं आहे. पण आता सिडको एक इंच जागासुद्धा कोणाला द्यायला तयार नसते. तर आम्ही सुद्धा शाळेचे त्यावेळी प्लॉट घेतले, पैसे देऊन घेतले, जो सिडकोचा रेट आहे, दर आहे त्याप्रमाणे घेतलेत. आम्हाला पैसे भरायला लागले तरी चालेल, पण रोजची जी टांगती तलवार आहे, आज नोटीस पाठवली, मग नोटीस देऊन लोकांना ब्लॅकमेल करणं, लोकांकडे पैसे मागणं, हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत.
चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.